नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 11 वाजलेत. तर सकाळीच मुंबईतून आलो आहे आणि सगळी मित्रमंडळी झोपले. थोडासा अर्धा पाऊण तास झोपलो होतो. तर आता जरा घराकडे चाललो आहे. घराकडे जाता जाता म्हटलं जरा बजरंगबलींचं दर्शन घ्यावं. जय बजरंगबली. बजरंगबलींचं दर्शन घेतलं आहे आणि आजच्या कामाला सुरुवात करूया. ॲक्च्युली झालं आहे काय, सकाळी आलो घराकडे तर बांध वगैरे वरच्या बाजूचा गेला आहे, तर थोडं पाणी वगैरे साचतं आहे, तर ते पाणी आपल्याला जरा काढून टाकायचं आहे. थोडासा हरला टाईपचं करायचं आहे. तर झोपलो, अर्धा पाऊण तास झोपलेलो, बाकीचे झोपलेत, तर म्हटलं तोपर्यंत जरा काम आवरून घेतो. आता गावाकडे आहे ना सगळी घरं अशी बंद असतात, शांत वातावरण असतं, कारण सगळे असतात शेतावर. आता छोटी मोठी शेताची कामं, फोड बेर थोड्या दिवसात लावणीला पण सुरुवात करतील. आणि सगळं आहे ना आता ह्या वाटा झाल्यात निसरड्या, त्यामुळे चालताना थोडंसं सावकाश चालावं लागतं, कधीही घसरू शकतो. पाऊस आता कंटिन्युअसली आहे, त्यामुळं मग वाटा निसरड्या होतातच. थोड्या दिवसांनी ह्या ज्या सिमेंटच्या वाटा आहेत ना त्यांची पण हालत तशीच होते, मग ते घासावे लागतात. ते दिसायला चांगलं दिसतं पण ते पावसाळ्यामध्ये भारी पडतं, ते सगळं नंतर घासावं लागतं प्रॉपर. जुलै महिन्यापासून हे घासत बसावं लागतं हप्ते हप्त्याला. तर अशा रीतीने घराकडे आलो आहे. सध्या घराजवळची परिस्थिती अशी अशी आहे. इकडे सामान आपलं पडलेलंच आहे, ते सगळं आपल्याला नंतर सरपणालाच वापरायचं आहे. आता चांगलं चांगलं सामान बऱ्यापैकी गावामध्ये घेऊन गेलेत आणि आता हे सगळं आहे ते वेस्टेजच आहे, ते भिजतं आहे, ते आता दिवाळीनंतर त्याला लाकडं करूया त्याची. आणि हे दरवाजे होते, दरवाजाची लाकडं ते आता अशीच आहेत. बाकी घराजवळ हा एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे वरच्या बांधाचा. बाकी घर आपलं आता व्यवस्थित दिसतंय. एक दोन दिवसामध्ये एकदा प्लास्टर आणि लादी वगैरे झाली की त्याच्यानंतर कामाला थोडीशी तेजी येईल आणि त्याच्यानंतर मग आपल्याला राहायलाच यायचं आहे. आता ह्या ग्रिल वगैरे लावून झाल्यात, ह्या बघा छान अशा ग्रिल लावून झाल्यात. ग्रिलला लॉकिंग वगैरे देऊन छान पद्धतीने त्या बसवलेल्या आहेत, म्हणजे आता कसं काही टेन्शन नाही. ह्याच्यावरती कडप्पा एकदा लागला व्यवस्थित की झालं. तर मंडळी हे वरच्या बाजूला काय झालं आहे, हा बांध बघा सगळा खाली आला आहे. तर होतं आहे का इथे पाणी साचतं आहे. आता हे पाणी साचणं थोडंसं रिस्की आहे, तर आपण काम करूया या बाजूने आहे ना इकडून असं पाणी जायला जागा करूया. इथं जागा झाली व्यवस्थित म्हणजे कसं पाणी तिकडे असं जाईल आणि मग काही टेन्शन नाही. काजूच्या इथलं पण सगळं जे बांधाचं आहे, काजू कसं आपल्याला यावर्षी वाचवलेलं तर आहे आपण, पण पूर्ण पावसाळा कसा काढतो ते बघावं लागणार आहे. पावसाळ्यामध्ये जर व्यवस्थित राहिला तर मग तो ठीक आहे, नाही तर त्याचं पण कठीण वाटते सगळं. आता वरचा बांध आपण जो काय घातलेला तो 70-80% गेलेतच जमा आहे. तर आता इकडे RCC शिवाय काय पर्याय उरला नाही. पण आता झालं आहे काय, ह्या सगळ्या दगड्या वगैरे आता परत आल्या, ते सगळं बाजूला करून RCC करणं म्हणजे डबल काम होणार आहे, डबल खर्च होणार आहे. पहिलंच RCC झालं असतं बरं झालं असतं, पण ॲक्च्युली दगड्या एवढ्या होत्या ना, तर म्हटलेलं की ते दगड्यांचंच काहीतरी व्यवस्थितरित्या करू, पण ते जरा असं गणित गणलेलं आहे. ठीक आहे, काय काय गोष्टी होतात मंडळी, तर त्याला काय पर्याय नसतो. आपल्यापर्यंत आपण प्रयत्न करतो, पण काही काही वेळेला ते मान्य नसतं, त्यामुळं मग ह्या सगळ्या गोष्टी होणारच आहेत. तर ह्या बघा काय झालं आहे आता, दगड्यांचं परत साम्राज्य थोडंसं आपल्याला दिसणार आहे. दगड इथली पहिलीच आहे, या दगडीला काय हलवता आली नव्हती. त्याच्यानंतर इकडचं ह्या ज्या दगड्या आहेत ना, ह्या दिसत आहेत का, ह्या पहिल्यासारखं परत झालं आहे. तर आता काय करू शकत नाही सध्या तरी, तर ह्याला बघूया नंतर, पावसानंतरच आपल्याला करायचं आहे. तर ही वरची बाजू आपल्याला पूर्ण प्लास्टर वगैरे करून घ्यायची आहे आणि इकडे पण फाड्या लावायच्या आहेत अजून. ही किचनची विंडो आहे आणि इकडे देवारा आणि तिकडे पलीकडे हॉलची पडवी आहे. तर आता इथे काय होतं आहे की इथे ना पाणी साचतं आहे या भागात, इथे ते पाणी आपल्याला साचून नाही द्यायचं आहे. तर इथून असं एक हरला काढायला बघतो आणि त्याच्यानंतर इथून पाणी मग असं पासिंग होईल. दोन ऑप्शन आहेत, एक तर पाणी इकडे टाकू शकतो किंवा इकडे पाठवू शकतो. तर प्रयत्न करूयात पहिले इकडे जायला, इकडे गेलं तर सरळ सरळ निघून जाईल. तिकडे प्रयत्न करत होतो, पण तिकडच्यापेक्षा मला वाटतं हा जर दगड काढला आपण तर इकडून पाणी लवकर पासिंग होईल. अर्धा तास थोडं काम केलं, एकदा पाऊस आला ना की समजेल नेमकं पाणी परत साचतंय का. या भागामध्ये पाणी साचत होतं, तर आपण तिकडची जी उंची होती ती कमी केली आणि या बाजूने पण एक असा छोटासा हरला काढला आहे, म्हणजे इथे पाणी साचणार नाही. इथे पाणी साचलं तर त्रास काय आहे, परत अजून इथे पाणी मुरत राहिलं तर बांधायला अजून त्रास आहे, त्यापेक्षा हे सगळं मोकळं केलेलं आहे. चला, इथलं काम तर झालं आहे. तर दाराजवळ तात्या आहेत वाटतं बेर करतायत, ते आपल्या मळीमध्ये बेर चालू आहे, कारण ही मळी आपण घेतली आहे आणि पुढची जी मळी होती ती आपण दिलेली आहे तात्यांना. बघूया कारण आता लावणीला सुरुवात ॲक्च्युली हळूहळू करतील, पण त्याच्या अगोदर बेर झाली पाहिजे. बेर म्हणजे पहिली फोड होते, उभा तास आणि दुसरी आडवा तास. तर ही भाताची रोपं पण आता बऱ्यापैकी तयार झालेत. ही बघा रोपं तयार झालेत. आता फक्त लावणीची लोकं वाट बघतायत. ॲक्च्युली हाय काय माहिती आहे, बेर झाल्याशिवाय लावणीला काय मजा नाही. आडवा उभा तास पडला की कसं चिखलीनंतर चांगली होते. चिखली चांगली झाली तरच लावणी चांगली होईल. आपलीकडे नाचणी पण चांगली आले, एकदम भरगच्च आले. तर आता ही नाचणी मधली मधली जी आहे घट्ट घट्ट ती काढायला लागेल आणि मग आवटायला लागेल. हे बघा इकडं चिबूड आणि काकडी वगैरे आले. हो जातो ना, जातो ना, कुठं आलो बघून आलो. पाठची पडी करतायत. होय होय आहेत, पाटील आहेत, वरेकर रामू आहेत, सीते आहे, ते आपले मेस्त्री सीताराम मेस्त्री आणि ते तिघं जण ते
हा, आणि कोण कोण तिघे जण?
हा
मन्या जाते आणि ते दोघं येतात ते कोंडावरचे.
तो कोंडा पाले
हां
मग आज ती पण करतील पुरी.
म्हणजे त्याला फाडी काढली ना त्याची.
पाठची काढली पण दोन पडव्या आहेत ना, शेवटची पडवी सोडली आणि मधली बघा एक पडवी आहे, म्हणजे बाथरूमची पडवी सोडली.
मग हा होय होय
होतं ना, आज सुरुवात केली हो का?
होय हा वततो त्याच्यात.
होय. अरे भाऊ माझ्याकडे काय आहे, तिकडे
हो
तुझा लग्नाला गेला होतास ना?
जावा. हो लग्न काल केलं, झालं व्यवस्थित.
झालं काय व्यवस्थित?
म्हणजे मी गेल्यापासून पाऊसच होता काय हो, बेरीला टाईम नाही भेटला तो.
पाऊसच
अरे बाबा पाऊस
मी बोला तर लावणीला सुरुवात केली नसेल लोकांनी. रोपं पण का हो स्लो झाली,
रोपा नाही पुरायची.
रोपं बारीक आहे आता,
माझं पुरेल का आव्हान बघा.
बरंच झालं ते. चला मंडळी, अजून ना पावसाने एवढं वाट लावलं आहे. मध्ये मी गेलेलो तेव्हा पाऊस बरेच दिवस पडला चांगला, तर आत्ता थोडा कमी झाला आहे, तर बेरीला सुरुवात केली नाही. इकडची बघा बेर बाकी आहे, लगेच 5-6 दिवसात लावणीला पण सुरुवात करतील आता, कारण आता एकदा बेर झाली की मग थांबणार नाहीत, लगेच लावणीला सुरुवात होईल. तर तात्यावरती नांगरत आहेत, काकी आहे घराकडे, तर जरा जाऊन येतो, नंतर एखादा राऊंड होईलच, कारण निखिल आहे, सीड आहे, सगळे ओळखतात, तर ते आराम करतायत, तर त्यांना संध्याकाळचं वगैरे घेऊन येईन. हो काकी, काकी काय हो,
या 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 या.
काय करताय?
आज घरी आहे बसून.
आज घरी बसून आहे. चहा प्यायला या. दुपारची चहा चहा प्यायची नव्हती काय नाही म्हटलेलं, पण आता बाबा म्हणतात वरती न्यायची आहे ना, काम करतायत तिथं, ते चहा शेवटी बनलीच. इथे बेर चालू आहे आता. बेर चालू झाली म्हणजे कसं, बेर नंतर बघा सगळं गवत उलटंपालटं होतं आणि मग मरून जातं सगळं. तर आता इकडे आपली ही दाणे पेरलेली जी मळी आहे त्याचा पण जो अर्धा भाग आहे तो पण बाबा इकडे करून घेत आहेत, म्हणजे हे परत खणायला नको. हे सगळं आपण खणून लावलं होतं, तर खणून म्हणजे पेरलं होतं. तर आता जो तिकडचा भाग आहे तो फोड पण बाबानेच केली आणि आता बेर पण आहेत ते करतायत. तर चला आता घराकडे जाऊया. काय माहिती उठलेत काय, <laughs> सकाळी न्याहारी केलेली आणि त्याच्यानंतर मग चार्जिंग होते, हे होतंय, असं होतंय, तसं होतंय, नंतर जाऊया करत करत मला वाटतं 10:30च्या दरम्यान सर्वजण झोपले. त्याच्यानंतर मग मी म्हटलं थोडा वेळ मी पण झोपलो होतो अर्धा तास. तर 11 वाजता मग घराकडे आलो, कारण सकाळी घराकडे आलो तर पाणी साचलेलं बघितलेलं, तर मग ते लक्ष काय लागत नव्हतं. तर ते काम केलं. आता तात्यांना भेटलो, काकीला भेटलो, तर परत आलो आहे घराकडे. चला तर जाऊया जरा घरी, बघूया उठलाच का झोपून आहेत. ॲक्च्युली थोडंसं जायचं होतं वागदऱ्यावर, तर दुपारनंतर वगैरे जायचा प्लॅन आहे त्यांचा, बघूया. वरचा कागद तसा व्यवस्थित आहे, बसलेला आहे, पण वारा वाटतं उडवतोय जरा जरा, बघायला लागेल. हे बघा आपण पूर्ण स्लॅबला आपण हा कागद टाकलेला आहे, जेणेकरून स्लॅबवरती पाणी जास्त टिकून राहू नये. तर इकडं सगळी चेपण वगैरे व्यवस्थित दिलं आहे, जेणेकरून वारा वगैरे उडू नये. तर कॉर्नर कॉर्नरची बाजू आहे ना ती काय बांधता आलेली नाही आहे, त्यामुळे थोडंफार उडवतो, पण तो कागद परत बसतो, तर त्याचा काय असा त्रास नाही आहे. हा बघा, हा जरी उडवला तरी तो परत बसतो. तर असं हे स्लॅबचं पण व्हिडिओ बघितले असेल तुम्ही, कागद टाकताना पम्या होता. चला तर घराकडे जाऊया. वरती पाणी साचत एवढं नाही आहे, व्यवस्थित त्या कागद बसलेला आहे. तर इकडे आईने पाण्याची एकदम व्यवस्थितरित्या सोय केलेली आहे. इकडे ड्रम वगैरे भरून ठेवलेत, कारण आता पाणी लागेल. एक ड्रम कोणाचं आहे काय माहिती, एक एक्स्ट्रा ड्रम कुठून तरी आणलं आहे आणि पाणी छान पद्धतीने साचवलेलं आहे. इकडे पण आहे, पाठीमागे पण आहे. तर आता 2 दिवसामध्ये आपलं हे काम सुरू होतं आहे, तर तेव्हा पाण्याची काही कमी नसणार आहे, भरपूर पाणी आहे. वरती पाणी साचत होतं ती लेवल तर मी केले, आता बघूया पाऊस आल्यानंतरच समजेल कसं जातं आहे काय जातं आहे. ह्या बाजूचं काम आता हे दिवाळीतलं मेन काम असणार आहे. सध्या तरी फोकस आपला घरावरती आहे, घरामध्ये एंट्री करण्याचा फोकस आहे.
बाकी सगळं बघूया नंतर. चला निघूया आता घरी. दुपारचं जेवण वगैरे पण आवरूया. आई डाळ भात आणि काहीतरी बोंबीलची भाजी बनवते, म्हणजे सुके बोंबील बनवते. तर सगळे उठले की जरा जेवण वगैरे आवरूया. ऊन पडले आज जरा, असं म्हणतात की पाऊस आज बऱ्याच दिवसानंतर कमी आहे, कदाचित आम्ही आलोय म्हणून कमी आहे. आता शेतीची कामं तर होत आहेत, नाहीतर भरपूर पाऊस होता, त्यामुळे शेतीची कामं रखडली होती. गुलाबाला फूल बघ किती मस्त आलंय. शोभाकीचे इथे हे फूल आहे, छान आहे एकदम. राहू दे गुलाबालाच. शेवग्याची पानं आता सगळी पिघळून जातील, नवीन पालवी येईल. का जातो ना, आला का बारको आला? अरे
कधी आलास तू?
काय करतोय? हां आलो, सकाळीच आलो. गाडी इकडेच लावले, तर आतमध्ये कसं काय टेन्शन नाही, कधी गाडी पिढी आलीच तरी काय टेन्शन नाही. तर या बाजूला गाडी लावले, पार्किंग केले. चला घराकडे जाऊया, बघूया उठतायत काय. काय उठलात काय? कधी उठलात?
5 झाले असेल. सेठ झोपलाय.
मी बोललो झोपले तर एक राऊंड मारून येतो.
मी उठवली आहे ना, झोपून जातात.
उठवले? हां किती झोपतो किती?
गुराशी गेलास की काय?
हां नाही घराकडे होतो रे.
गुराशी गेलास की काय?
याला झोपून नाही देता.
कोण?
हा
हां
अरे हा घोरत किती.
तू घोर आताच घे पण.
अरे हा जास्त घोरत होता.
अरे नक्की प्रकार काय?
काय प्रकार? हा किती घोरता किती? हा अरे मला तर मगाशी फोन आला एक,
हा घोर आता कानाशी माझ्या कान.
हा जास्त घोरत होता.
त्या तंद्रीत उठलो तर उठलोस. दादा कुठे?
हा
चला जायचं आहे.
घराकडे आलेलो तर हे तिघेजण झोपून उठलेत. तर नेटवर्कला आलेलं रामाचं दुकान. तर रामा दुकान यांना वाटलेलं की चालू वगैरे आहे की. रामाचं दुकान असं आहे की रामाचं दुकान आहे ना 6-7 वर्षापूर्वी बंद केलेलं आहे, पण तो आता नेटवर्कचा अड्डा आहे म्हणून ते आता नाव तर दुकानच ना बोलणार, म्हणून साठी ते दुकान. पाऊस रिमझिम रिमझिम येतोय, जोरात येतोय जातोय.
चालेल, कधी तुम्ही सांगा.
आणि इकडे लाखन पण आहे इकडे गावाला. <laughs> कधी आलाय? अरे 4-5 दिवस, 9 तारखेला, बरेच दिवस आहेस. भर पावसात नव्हतास इकडे मग. <laughs> इकडे गावाला पोरं येतात.
तुमच्याकडे पाणी भरायचा का प्रश्नच नाही.
नाही संबंधच नाही, किती पण पाऊस पडू दे, आम्हाला फक्त हवेचा त्रास, हवा येते ना तेवढाच त्रास आहे, बाकी कसला त्रास नाही.
हा वारा. उन्हाळ्यात पण हवा चांगली लागत असेल इकडे.
उन्हाळ्यात पण वातावरण एवढं गरमी नसते, थंडावाचं सेम सेम तसंच आहे ते.
हिल स्टेशन टाईपच आहे रे. आम्ही आमचं मंडणगडला पण असंच वातावरण आहे.
आहे ना
मंडणगडला पण कधी पण पाऊस, कुठे लागणार नाही पण तिथे लागतो पाऊस.
वरती वरती आता इकडे कोपऱ्यात नाही ना ऊन पण दिसेल तुला कुठेतरी.
थंडीत पण हा
ते बघ समोर, त्या समोरच्या डोंगरात आहे ना ते ऊन आहे. हां ते दिसलं का?
ऊन आहे. हा
आणि इकडे आपल्याकडे पाऊस पडतोय, असं वातावरण आहे सगळं. तिकडे खाली आता नायरीकडे पाऊस नसेल, इकडे आता वरतीच हा जो पडतो ना रिमझिम रिमझिम, हा वरतीच आहे पाऊस.
पाऊस नाही तिकडे.
माथेरानला कसा वर गेल्यावर थोडा थोडा पाऊस असतो,
हा महाबळेश्वर टाईप तसं.
हा
तसं वातावरण आहे.
आता महाबळेश्वर हिल हे थंड हवे ठिकाण.
हवान आलाय रे, हवान आलाय चांगला.
आलं आहे एक परी, पण 5-6 दिवस अजून थांबतील, त्याच्यानंतर लावणी चालू करतील.
नाही, अजून थांबतील 10 दिवस.
हो हो थांबणार अजून, लावणीचा टाईम आहे रे अजून.
टाईम आहे लावणीचा अजून.
हो बराच आहे,
आषाढी एकादशीला अजून महिना आहे.
जुलैच्या स्टार्टिंगला वगैरे करतात चालू.
हा.
असं दुकानातून घराकडे आलो आहे आणि हवा सुटले जोरदार एकदम, पाऊस पण तेवढाच येणार. आणि अशी हवा सुटली ना की जरा भीतीच वाटते, कारण प्रॉब्लेम काय होतो की बऱ्याच वेळा चक्रीवादळ झालेलं आहे, त्याची आठवण करून देणारा हा वारा केवढा सुटला आहे बघा, कागद वगैरे उडवतोय सर्व. आला तर पाऊस आता मोठा येईल. हवा ॲक्च्युली नाही आली पाहिजे, पाऊस येऊ दे किती पण चालेल, हवा आल्यावर थोडासा त्रासदायकच आहे. नारळ वगैरे दिसतंय का तुम्हाला? सगळं हलतंय. गावाकडे बरीचशी घरांची पण कामं चालू आहेत. इकडे हे बुदे यायचं, तर ते पण कौलं वगैरे लावायची कामं सुरू आहेत. पावसाचे थेंबडे बघ कसले आहेत ते, 2 मिनटं तरी उभा राहिला ना ते कसला आलाय बघ मोठा,
छत्री.
मोठे मोठे थेंबडे आहेत एकदम.
झाडं झाडं केलं.
पाऊस आला जा लवकर. फायनली मंडळी मोठा पाऊस आलाय. हा बघा केवढा आलाय बघा, सडकतोय नुसता. हवा आलाय सोबत जोरदार. या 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 या. बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि दुपारी जेवणाची वेळ झाली. बोंबील बोंबील बटाटा, तांदळाची भाकरी आणि भात आणि रस्सा, डाळ आहे वाटतं, तिखट डाळ. असं मस्त जेवण आहे, जेवायला या. बसलोय निवांत. पाऊसच आहे, कुठं जायलाच बघत नाही ते, निवांत आपले झोपा काय काढतायत, बसतायत काय, म्हणजे आपला प्लॅन आहे ना सीट तसंच वाटतं चाललेत निवांत एकदम,
आणि ह्याच्यामुळं.
मी बोललो काय तुला, काय विचार करू नको, गपचूप बघू, जे होईल ते होईल नंतर.
काय ना काय नाही, जायचं निवांत, <laughs> नाही तर गप बसायचं, झोपा काढायच्या, सगळं आहे.
इच्छा झाली तर निघायचं, नाही तर गप्प बसायचं.
आई पण आहे इकडे, वाढलं आहे आता, आई पण बसेल जेवायला. या जेवायला. दुपारी मंडळी जेवण झालं आहे, आता चाललेलं आहे जरा पायरीकडे फेरफटका मारायला. पायरीकडे मस्त वाटतं एकदम, कारण गावाला आल्यावर एक स्पॉट आहेत, प्रत्येक गावामध्ये काय काय स्पॉट असतील, तसं आमचा हा पायरीचं झाड. तर इकडे आल्यानंतर आता असं झालं आहे की घराचं काम चालू झाल्यापासून काही जास्त फिरता येत नाही, कमी वेळा पायरीकडे जाता येतं. आज सगळे मित्रमंडळी आहे सोबत, तर जाऊया पायरीकडचा पण जरा फील घेऊया. वातावरण एक नंबर झालं आहे सगळीकडे, बघा धुका धुका आहे. सह्याद्रीला पूर्ण धबधबे धबधबे आहेत. आणि इकडे आता शेतीची कामं पण सुरू आहेत. फोड बेर वगैरे झाले, लावणी बाकी आहे, लावणी होईल एक 5-6 दिवसात सुरू होईल. हा रस्ता पण नवीन झाला आहे यावर्षी, नवीन झाला आहे, त्यामुळं जरा बरं वाटतं आहे.
चांगला वाटतो आता.
गावातला रस्ता बाकी राहिला आहे. गावातला म्हणजे गावात एंट्री करेपर्यंत ते संगमेश्वर रस्ता पूर्ण चांगला आहे. गावातला थोडा बॅलन्स आहे तो असं म्हणतायत आता दिवाळीनंतर वगैरे करतील. तो थेट नेरदवारीपर्यंत पूर्ण रस्ता. चला पायरीकडे आलेला आहे, म्हटलं जरा पायर पण दाखवतो, कारण हे म्हणजे आमचं हक्काचं ठिकाण. इथे आहे ना उन्हाळ्यातून मस्त थंडगार हवा असते दुपारची पण. इथे आम्ही बरेच वेळा दुपारची आलो की इथं रस्त्यावर, आता काय पायरीवर बसत नाही, लहानपण आमचं पायरीवरच गेलं, आता इकडे खालीच बसतात इथं, नाही तर या बांधावर. आणि मस्त दिवसभर सावली मेन आहे, दिवसभर असते इथे, कारण पूर्ण आहे ना असं रस्त्याला हे करून. आणि इकडे आमचे गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया. आणि समोरचा हा पूर्ण नजारा बऱ्याच वेळा तुम्हाला मी दाखवला आहे. तर समोर धबधबे दिसत आहेत चांगले. आणि या पट्ट्याला इथे आहे प्रचितगड. तो प्रचितगड सध्या धुक्यामध्ये हरवला आहे. आणि तिकडे तो मोकरा धबधबा कातुडीच्या वरच्या भागाला आलेला. आणि इकडे आहे भीमकोल धबधबा नेरदवाडीमध्ये, तो आता दिसत नाही आहे, धुक्यामध्येच आहे. आणि इकडे संदीप दादाची रिक्षा.
वाट शांत आहे म्हणून काय बोलावं.
दादा, तर हा जो पट्टा तो धुक्याचा दिसतोय ना, तो पूर्ण चांदोली अभयारण्याचा पट्टा. या बाजूला इकडे सातारा, या बाजूला इकडे सांगली. मस्त झालं वातावरण, हे पावसाळ्याचं वातावरण. आता बऱ्याच वेळा या पट्ट्याला आपल्याला इंद्रधनुष्य पण पाहायला मिळतात सह्याद्रीला, कारण सध्या वातावरणच तसं असल्यामुळं ऊन पावसाचा जेव्हा खेळ चालू होतो तेव्हा असं आपल्याला इंद्रधनुष्य पाहायला मिळतं. लास्ट टाईमला तुम्हाला एक चापडा दाखवला होता मी, गिरगिट, तो इथे होता या निंगडीच्या झाडावर. बाय the way, जे निंगड आहे ना गावामध्ये बरीच आहे, कुंपणाला निंगड वापरतात आमच्याकडे. तर या निंगडीचा पण खूप औषधी फायदा आहे, बऱ्याच जणांना माहिती असेल नसेल, पण ही निंगड खूप उपचाराची आहे. दोन निगड येते, एक कात्री निगड येते आणि एक प्लेन. ती कात्री निगड जास्त फायदेशीर आहे आणि ह्या निगडीचा पण थोडाफार फायदा होतो. पाऊस येणार आहे वाटतं, छत्री आपल्याकडे आहे तशी. थोडा वेळ पायरीजवळ थांबूया. दुपारी सर्वजण मस्त झोपा काढल्या चांगल्या. त्याच्यानंतर मग पायरीकडे पण फेरफटका झाला. त्याच्यानंतर आता परत संध्याकाळी घराकडे आलेलं आहे. गावाकडे निवांत ट्रीपसाठी आलो आहे सर्व आणि सगळं निवांत चाललं आहे एकदम आरामात. तर चला मंडळी, आता काय घराकडे आलो, थोडा वेळ थांबणार आणि मग घरी जाणार. तर चला आतापुरतं तरी ते थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.